जरांगे पाटील जी मागणी करतात ती महाविकास आघाडीने जाहीरनाम्यात टाकावी. भाजपा नेते रावसाहेब पाटील दानवे यांचं मुक्तेश्वर लॉन्स येथे चॅलेंज. आम्हाला कायद्याच्या चौकटीत जसं देता येईल तसं आरक्षण दिलं, त्याच्यावर जरांगे यांचं समाधान झालं नाही, तो मागण्यांचा त्यांना अधिकार. जरांगे पाटलांनी खुशाल उमेदवार उभे करावेत, दानवे यांचे वक्तव्य. काही ढेकणं गल्ल्याबोळ्यातून फिरू लागलेत, दानवेंच्या विरोधकांवर निशाणा. महायुतीच्या 185 जागा निवडून निवडून येणार, दानवे यांचा विश्वास. मनोज जरांगे पाटील जी ओबीसीतून आरक्षणाची मागणी करतात ती महाविकास आघाडीने जाहीरनाम्यात टाकावी, असं चॅलेंज भाजपचे नेते रावसाहेब पाटील दानवे यांनी दिलं आहे. जालन्यात आज दिनांक 6 मंगळवार रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास मुक्तेश्वर लॉन्स, कचेरी रोड येथे भाजपचं जिल्हा अधिवेशन पार पडलं. यानंतर पत्रकार परिषदेत दानवे बोलत होते. कायद्याच्या चौकटीत आम्हाला जे देता येईल तसं आरक्षण आम्ही दिलं, त्यात त्यांचं समाधान झालं नाही, त्यांना तो अधिकार मागायचा आहे, दानवे यांनी जरांगे यांना उद्देशून म्हटलंय. त्याचबरोबर जरांगे पाटलांनी खुशाल उमेदवार उभे करावे, त्यांना तो अधिकार आहे, असंही दानवे यांनी म्हटलंय. यासह विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि काही ढेकणं गल्ल्याबोळ्यातून फिरू लागलेत आणि कुठेही तुमचे विकास पुरुष असे भाषणे करू लागलेत. मी तर जंगलातला शेर आहे, कोणी म्हणावं काय नाही केलं ते स्टेजवर या आणि सांगा, जर मी जास्त केलं नसेल तर उठबशा मारीन, असंही जाहीर आव्हान दानवे यांनी यावेळी बोलताना केलं.
लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये अपेक्षित असं यश आम्हाला मिळालं नाही, परंतु तो जनादेश होता आणि जनादेश आम्ही स्वीकारला. परंतु केंद्रामध्ये आमचं सरकार बनलं. केंद्रात जरी आमचं सरकार बनलं असेल तरी काँग्रेस, उबाठा आणि राष्ट्रवादी हे जिंकल्याच्या आविर्भावामध्ये वावरत आहेत. हिशोब जर लावला तर मागच्या 3 निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जेवढे सीट निवडून आले 24पर्यंत, 14 ते 24, त्यापेक्षा कितीतरी जास्त सीट भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीमध्ये जिंकले. आम्ही NDAमध्ये निवडणूक लढलो, NDAचं बहुमत आहे. राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या फक्त आघाडीपेक्षा 2 लाख मतं आम्हाला कमी आहे आणि असं असताना सुद्धा आम्ही हरलो असं चित्र जनतेसमोर ते उभं करतात. आम्ही पुण्याला अधिवेशन घेतलं. पुण्याच्या अधिवेशनामध्ये आमचा निर्णय झाला की जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी अधिवेशन घ्यावं आणि येणाऱ्या ज्या काही विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या विधानसभेच्या निवडणुका ताकदीनं लढावं, याच्यासाठी कार्यकर्त्यांना एकत्र करून निवडणूक जिंकण्याचा संदेश या अधिवेशनातून देण्यात आला.
जालना.
किती जागावर निवडून येईल?
185.
शंका आहे?
आणि महाविकास आघाडीच्या
राहिलेल त्यांच्या, राहिलेल त्यांच्या.
Jalna विधानसभेची तयारी सुरू झाली पण भाजपकडून विधानसभा.
Jalna लोकसभेची.
विधानसभेची.
अरे आम्ही तर 288 मतदारसंघात तयारी करू आलो ना. असं नाही की आमचा मित्रपक्ष उभा राहणार म्हणून आम्ही तयारी करत नाही. आमचा मित्रपक्ष असला तरी त्याच ताकदीची तयारी आम्ही उभी करतो.
मित्रपक्ष साथ देणार का?
काय वाटतं,
मित्रपक्ष साथ देणार का?
कोण?
मित्रपक्ष तुम्ही.
अरे प्रश्नच नाही. पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. मित्रपक्षाला आम्ही पक्षाला साथ देतो, कोणी व्यक्तीचे काही द्वेष थोडा आहे आमच्याजवळ नाही.
काय वाटतं आचारसंहितेचं कधीपासून निवडणुकीचं बिगुल वाजेल काही अंदाज?
निवडणूक आयोग जाहीर करील तारीख तेव्हा आचारसंहिता लागू होईल.
जरांगे पाटील म्हणाले की विरोधक जर येत नसेल मग सत्ताधाऱ्याला काय अडचण आहे आरक्षण द्यायला? त्यांची तर एक हाती सत्ता आहे राज्यापासून
हे बघा, आम्हाला जेवढं कायद्याच्या चौकटीत बसून जसं आरक्षण देता येत होतं तसं आम्ही दिलं. त्याच्यावर त्यांचं समाधान नाही आहे. तो त्यांना त्यापेक्षा जास्त काही लागतं तो मागण्याचा त्यांना अधिकार आहे. पण आत्ता ज्यांना कोणाला जास्त मतं पडले आणि ते निवडून आलेत, त्यांनी काय कशा पद्धतीनं मागण्या करतात, फक्त एकच मागणी करा त्यांनी, काँग्रेसने, राष्ट्रवादीने, शिवसेनेने, की जरांगे पाटील जे म्हणता ओबीसीतून आरक्षण द्या, ते आरक्षण द्यायला आम्ही तयार आहे, त्यांनी जाहीरनाम्यामध्ये टाकावं.
288 जागांमधून जरांगे पाटील उमेदवार उभं करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. काय वाटतं निवडणुकीमध्ये ते?
आम्हाला काहीही वाटत नाही. खुशाल त्यांनी उमेदवार उभे करावं, त्यांना अधिकार आहे. असं कोण माणूस कोणाला नका बरोबर म्हणणारा असं म्हणताच येत नाही कोणाला.